आता नाही येणार. आता खरंच नाही येणार.
हितेश झोपा ना.
चादर घेऊन येता. गीता, ऐक ना गीता. गीता, गीता, तुला या खोलीत राहायचा प्रॉब्लेम आहे ना? तर माझ्या आईशी बापसानी 30 वर्ष सुखाचा संसार केला नाही ग इथं. एक एक गोष्ट अशी अशी मेहनतीनं कमावली नाही त्यांनी. आईनं कधी हा नाही का हू नाही केला. म्हणजे मी भांडायचो बाबांशी, सांगायचो की आपण इथे नको राहूया, आपण जाऊया बिल्डिंग मध्ये फ्लॅट घेऊया. पण आई बाबा गेले आणि या खोलीचं महत्व कळलं मला. आपलं लग्न होणार ना म्हणून काही गोष्टी, काही वस्तू मी हौशीनं आणि मेहनतीनं आणल्या होत्या, पण त्याचा काही उपयोग नाही ना का आता. याचा दोष मी तुला नाही देत आहे. तुला जायचं ना गावाला, मी सोडतो आज सकाळी.
आवाज मत कर, मुझे देखने दे पहला.
दिख रहा है क्या?
दिख रहा है क्या कुछ? कुछ नहीं, कुछ नहीं.
अरे अंदर देखना, दिखेगा.
हाँ, दिख रहा है, पहला मुझे देखने दे यार.
अरे अरे साइड में हटाओ, देखने दे.
देखना, मेरे को देखने देना यार. दिख रहा है मुझे, मुझे देखने दे.
मत कर.